पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी सकल धनगर समाजाने केली आहे.
याबाबत सकल धनगर समाजाच्या वतीनं पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबाबत सोशल मीडियावर अपमानास्पद पोस्ट टाकणाऱ्या सुनील गोपाळराव उभे याच्यावर कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करण्याची मागणी अमोल कारंडे यांनी केली. यावेळी स्वप्नील देवकते, विठ्ठल घोडके, सिद्धाराम घोडके, समर्थ बंडे, यतिराज वनमाने, महेश वाघमारे, यश पांढरे, अक्षय अंजिखाने यांची उपस्थिती होती.
गेल्या दोन दिवसाखाली अ, एका सोशल मीडियावरती माथेफिरूने, सुनील उभे नावाच्या माथेफिरूने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याबद्दल आक्षेपार्ह कमेंट केलेली आहे. त्याबद्दल प्रथमतः या ठिकाणी आम्ही जाहीर निषेध करतो व अशा माथेफिरूला आम्ही आपल्या माध्यमातून जाहीर आव्हान करू इच्छितो की ही जर मर्दाची अवलाद असेल तर ह्या थोर पुरुषांबद्दल अशा कमेंट करून या महाराष्ट्रामध्ये हिंदू धर्माचा अपमान करणे, या हिंदू धर्माचा अपमान करणे व पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा अपमान करणे हे कदापि महाराष्ट्रातला हिंदू धर्म असेल, अहिल्या भक्त असेल, कदाही कदापि खपवून घेणार नाही.